अहमदनगर शहरातील वाड्या पार्क येथील जलतरण तलावात सागर कळसकर यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली याबाबत येथील ठेकेदार यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे अहमदनगरच्या वाड्या पार्क जलतरण तलावात सागर कळसकर यांचा मृत्यू झाल्यानंतर येथील ठेकेदारांवर आरोप प्रत्यारोप करण्यात आले मात्र या मृत्यू मागे जलतरण तलावाच्या ठेकेदारांचा कुठलाच निष्काळजीपणा नसून हा केवळ अपघात असल्याचं ठेकेदारांनी सांगितलंय जलतरण तलावात प्रशिक्षित स्टाफ असून ठिकठिकाणी नियमांचे फलक लावले इतकंच नाही तर वैद्यकीय सुविधाही उपलब्ध आहे या ठिकाणी पोहायला येणाऱ्या सर्वांची गंभीर दखल घेतली जाते त्यामुळे त्यांच्या मृत्यू मागे तलावाच्या प्रशासनाचा कोणताही हलगर्जीपणा नसून सागर कळसकर मृत्यू प्रकरणी वाडिया पार्क जलतरण तलावाच्या ठेकेदारावर आरोप करू नये अशी विनंती देखील ठेकेदारांनी केली आहे नमस्कार मी गणेश कुलकर्णी या तलावाचा संचालक आहे वाडिया पार्कचा ठेका आम्ही जुलै या महिन्यापासून घेतलेला असून आज एक दुर्दैवी घटना इथे घडली खरं तर अशी घटना घडायला नको कारण हा एक अपघात आहे यामध्ये कुठलाही घातपात नसून कुठल्याही प्रकारचा दुष्काळजीपणा इथे नाही आम्ही केलेलं नाही कोणताही निष्काळजीपणा आम्ही इथे केलेलं नाही हलगर्जीपणा ना। आमच्याकडे नाही आमच्याकडे पूर्ण प्रशिक्षित स्टाफ आहे इथे आपण बघत आहात उथळ पाणी असं आम्ही लिहून ठेवलेलं आहे या बाजूला कुठेही उडी मारू नका असं लिहिलं आहे तेव्हा जे गृहस्थ सकाळी आले दुर्दैवाने त्यांनी इथून उडी मारली जे की पाणी फक्त इतकं आहे त्यांची उंची सहा फूट आहे आणि हे साडेतीन फुटाचं पाणी आहे साडेतीन पावणे चार फुटाचं हे पाणी असून इथे सूर मारायचाच नाही आहे मोठ्या माणसाला त्यांना जर सूर मारायचा असेल मारा। मार तर त्यांनी इथे सात फूट ह्या पाण्यामध्ये मारा अशी आम्ही सूचना त्यांना दिली सात फुटात सुद्धा माणसाचा डोकं पडण्याचा धोका असतो पण आज त्यांनी सूर मारल्यानंतर जवळपास ते एक मिनिट सत्तावीस सेकंद पाण्यामध्ये होते यांना आम्ही अगोदर कधी पाहिलेलं नव्हतं हे तिकीट काढून आकस्मितपणे आज आलेले आले होते साधारणपणे सव्वा सहा साडेसहाच्या दरम्यान गृहस्थ आत आले असावेत आणि सात वाजून सव्वीस मिनिटांनी हा अपघात इथे घडला हा अपघात घडला त्याच समय मी पुण्यामध्ये होतो माझ्याकडे कॉम्पिटिशन्स होत्या डेक्कन जिमखाना इथे एक आयोजित स्टेट लेवलची आज कॉम्पिटिशन होती आमची नवोदित मुलं आम्ही चौदा तिथे घेऊन गेलेलो होतो अशा वेळेला ही घटना घडली त्यामुळे ताबडतोब मी इथे आलो आणि मी आणि प्रशासन ह्या गोष्टीला आम्ही बांधील आहोत कारण प्रशासन जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य आहे आम्ही कोणताही गुन्हेगार नाही आणि कोणत्याही पद्धतीचा आम्ही दुष्कर्म करत नाही जे काही आज चॅनलमध्ये दाखवण्यात आलं इतर चॅनल्समध्ये त्यामध्ये पूर्णत अगदी तोतया पत्रकारिता दिसते असं मी तुम्हाला म्हणेल कारण मागच्या ठेकेदारांनी जे काही गुन्हे केले जे काही गोष्टी त्यांच्याकडे घडल्या उदाहरणार्थ स्विमिंग पूलमध्ये कुणी लघुशंका केली त्याचा उल्लेख ह्या बातमीमध्ये करण्याचा आवश्यकता नाही असं मला वाटतं तेव्हा आजची घटना दुर्दैवी आहे मी त्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये सहभागी आहे आम्ही सर्व घर आज ठेवलो नाही कारण आम्हाला त्यांचं सांत्वन वाईट वाटतंय की आज अशी घटना घडायला नको होती माझ्या पंचवीस वर्षामध्ये अशी घटना कधी घडली नाही घडू दिली नाही कारण माझ्याकडे पूर्ण प्रशिक्षित स्टाफ असून पूर्ण मेडिकल इक्विपमेंट आम्ही तयार ठेवत असू तोही सी पी आर इथे देण्यात आला माउथ टू माउथ सी पी आरसुद्धा सुद्धा त्यांना दिला तरीसुद्धा पोटातून पाणी देखील बाहेर आलेलं नाही याचा अर्थ असा की गृहस्थांनी पाणी पिलेलं नाही आता आम्ही पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टची वाट बघू त्यानंतर निष्पन्न होईल की त्यांना हृदयाचा घात होता का डोक्याला इंजुरी झाली इंटरनल ब्लिडिंग झालं का स्पाइनला दुखापत झाली हे आपल्याला नंतर कळेल पण तोपर्यंत आम्हाला आपण गुन्हेगार समजू नये ही आम आमची हात जोडून नम्रपणे आपल्याला कळकळीची विनंती आहे कारण हा हलगर्जीपणा आमच्याकडून झालेला नाही तर आलेल्या व्यक्तींनी स्वतःच्या पायाने फुटेजमध्ये आहे आमच्याकडे फुटेजेस आहेत आठ फुटेजेस आहेत त्या फुटेजमध्ये त्यांनी इथं उडी मारलेली दिसते आहे आम्ही ही पोलिसांना ही फुटेज दिलेली आहे तर पुढील तपासणी करतीलच तेव्हा सुजाण नागरिकांनी अफवांकडे दुर्लक्ष करावे आणि निष्काळजीपणे छापल्या जाणाऱ्या बातम्यांकडे निश्चितपणे आपण दुर्लक्ष करा ही आमची विनंती धन्यवाद ब्युरो रिपोर्ट न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर